हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींना, आज जरा व्हिडिओ काढायला उशीरच झाला मला. तर म्हणलं चला, झाला तर झाला उशीर. चहा प्यायचा अजून मला चहा नाही पिली. काय सांगायचंय तुम्हाला? हो का, काही ही झालत जरा कणकणी आल्यावर झालती भाऊ बहिणींनो, म्हणजे असं दुखत होतं जरा. त्यात पाऊस आबाळ तुम्हाला तर माहितीच असेल चालू आहे म्हणून, त्याच्यामुळं ही होतं व. तर आज आमचे पती तुमचे दाजी आज घरीच आहेत. तर आज सगळ्यांना आपल्या घराची होम टूर पण करून दाखवीन. आधी पहिल्यांदा चहा करून पिते भाऊ बहिणीनं, चहा पिऊन द्या मला. दाजी आहेत आज तुमचं घरीच. चहा करती मस्तपैकी. ही कडा प्यावलं माझ्या हातालाच येत नाही बघा इकडचं सामान. त्याच्यामुळं मी आहे ना खाली ठेवत असते, कडाप्यावर ठेवतच नाही. तर सगळ्या भावा बहिणीचं जेवण झालं, माझं तर जेवण नाही झालं अजून. तुमचं झालं का जेवण सांगा मला. दाजीचं चाललंय तुमच्या बाहेर काहीतरी काम. हा, चकाचक. सगळं जिथले तिथं केलेलं आहे चकाचक मध्ये. चहा ठेवलाय काढायला, एकच मिनिट. आलं टाकते ना थोडं चहा, म्हणजे जरा कसं झणझणीत वाटल.
तर आज बी पावसाचं वातावरण झालेलं आहे भाऊ बहिणीनं. बघू तुमचं दाजी काय करत्यात. चहाचा गॅस कमी करते, उकळल चहा. दाजी घरीच आहेत आज, काय तालुक्या फिलुक्याला कुठं गेलेलं नाही. कुठे गेले आमचे मिस्टर? आमचे मिस्टर
का?
हो का?
नाही, गावातले वाढले वीज काढायचं काढावं.
गावात काढते ते. सकाळी चांगलं ऊन पडलं होतं ना, आता का असं झालं परत बरं? पावसाची शक्यता आहे आज बी भाऊ बहिणीनं. हो का? त्यात काय झालंय, आपल्या जुन्या बंगल्याचं आहे ना भिताडच ढासाळलंय बघा. तिथलं कोपरा भिताडाचा. ती बांधायची रुईटी ते दुकाना पुढं कशी बांधली होती, हा दुकाना पुढं कशी बांधली होती त्या मोटर आपण आणाय गेलतो आपण तिथं,
हा. हम्म.
तशी बांधायची रुईटी म्हणलं, पांगायची नाही.
एकच ते तिथं साईड हे दोन थांबत आहेत ना.
नाही ते नाही छटायच्या, डायरेक्ट त्या एकातच बांधून टाकायचं सगळं.
हा, ते लय मोठं लफड होईल ना.
होऊन द्या.
तिथं कसं आहे, त्या दुकानापुढे एकच हे केलेलं ना.
त्यांनी एक केलंय म्हणजे ती पायरी पशीच आहे ना, त्याच्यामुळं हे आहे तो टाक मग. चहा प्यायचा ना?
ते हो.
मी इथे चहा घेऊन भाऊ बहिणी चहा पिती बाया. कपडे वाळानात काय व्हायनात, एवढं पावसाने काय सांगायचंय, वैताग दिलाय. परातीतच घेते चहा. गरम चाय की प्याली हो. चहाची गाळणी बाहेर आहे का काय कोणास ठाऊक.
तर बिगर गाळणीचा चहा गाळती. चला चहा प्यायला सगळ्यांनी. पिते आता मी चहा. अजून काय जेवण ठेवून नाही केलेलं मी भाऊ बहिणी. अयो, कंबारच दम काढ नाही. अयो, हा का तुमचं दाजी दाजी दाजी. पांढऱ्या रुईटीचा काय काय फायदा आहे तर सांगा. आपल्या इथं का लय भारी रुईटी आली आहे. ती सूज ही आल्या म्हणतात ना, शेकते ती, त्यांनी त्याचं पान बांधायचं. हा, सगळ्यांनी चहा प्यायला या भावा बहिणीनं. बघा बाहेरचं वातावरण कसं झालंय, तुम्हाला दाखवते. हो का, इथं बसल्या तुमचं दाजी गावात काढते ते. हे काय असं वाढलंय गावात? ती कॉक लाईन आहे का JCB आहे व ती तिकडचं? हा,
रोडाचं काम आलं.
काल लय कारली निघाली अहो, चांगली 2-1 किलो कारली निघाली म्हणलं काल.
पाऊस येईन बरं का.
मग पावसाने काय लावून धरलंय चांगलंच. पिली चहा, गार झाला. गार चहा करूनच पिती मी भाऊ बहिणीनं. गरम चहाचं माझं जरा वाकडं आहे, गरम चहा पित नाही मी, जमत नाही मला गरम, गार करून. चला, पावसाचं वातावरण झालेलं आहे. आमच्या गोदाड्या 4 दिवस झालं वाळते ते, पण वाळायचं नावच घेईना ते. त्या रगा तरी बऱ्या उलशक अंगावर घ्यायला वही झाल्या तरी होत्या तशा शिल्लक. मसलही गोदाड्या शिवून ठेवलेल्या आहेत भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं काय नाही टेन्शन.